कुछ प्रेरणा मिले, ऐसा एक आयोजन ये संयोजकों ने किया है. इसमें बहुत सारे विचार विमर्श होगा, विचार मंथन होगा. इसमें ये हमारे युवा पीढ़ी कुछ बोध लेगी और वो भी जो महापुरुषों के विचार का अनुसरण करके खुद अपने जीवन को एक नया मोड़ देगी, नया आकार देगी.
जी सर, आगे आपने आरक्षण की भी बात की है, तो उसमें किस तरीके से देखते हैं आने वाली?
वो रुक गई है ही बार्टी से, सारथी से कोऑर्डिनेशन करके ये स्ट्रीमलाइन हो जाएगा.
ओके, आपका गुड.
रवींद्र जोगदंड, उपायुक्त, म्युनिसिपल कॉर्पोरेशन.
सर, आज गुरुदास रविदास सत्यशोधक समाजातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आले. तुम्ही आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल काय सांगणार? विद्यार्थ्याला काय प्रेरणा घ्यायला पाहिजे या कार्यक्रमामधून?
खरं म्हणजे सर्वप्रथम अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल हा सगळा गुरू रविदास सत्यशोधक मंडळाचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. आज काय विद्यार्थी जे काही मेहनत करतात, परिश्रम करतात, त्यांच्या परिश्रमाला शाबासकीची थाप देणं हे पालक म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. तर हा मोठा पालकाचा रोल हे मंडळ निभावत आहे. दुसरी गोष्ट, जे पुरोगामी विचार आहेत शाहू फुले आंबेडकरांचे, तर या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी कटिबद्धता या गुरू रविदास सत्यशोधक मंडळाकडे आहे. प्रत्येक विचारमंचावरून आपण हाच पुरोगामीचा विचार, महाराष्ट्राला पुढे नेण्याचा विचार, सामाजिक समता आणण्याचा विचार आपण व्यक्त करत असतो. तर हे जे मंडळ आहे हे सर्व अर्थाने संविधानाचा विचार पुढे नेते, सामाजिक समतेचं अभिसरण करते, सामाजिक समतेचा प्रसार करते आणि जे काही आपल्या समाजातली मंडळी आहे त्यांचा आत्मविश्वास वाढविण्याचं काम करत असते. की जी काही काही गरीब मंडळी आहेत, काही मंडळी ग्रामीण भागातली आहेत आणि ग्रामीण भागातली सामाजिक परिस्थिती ही मनविषण्ण करणारी आहे. त्यातून ज्यावेळी अशा प्रकारचे कार्यक्रम होतात, अशा प्रकारचे उपक्रम चालतात, त्यावेळी त्याही मंडळीला हुरूप येतो आणि आपणही पुढं जाऊ शकतो हा एक नवा विचार त्यांच्या मनामध्ये येतो आणि त्यांचा आत्मविश्वास वाढला जातो.
समाजामधले काही विद्यार्थी IAS, IPS होण्याची तयारीत आहे. त्यांना संघटनेतर्फे काय मार्गदर्शन आणि मदत करण्यात येणार आहे?
हे जे होतकरू विद्यार्थी आहेत, जे विविध प्रकारचे IAS, IPS असतील किंवा IIT असतील, नीट असेल, MBBS तत्सम परीक्षा असतील, हे म्हणजे समाजाची खऱ्या प्रकारची ॲसेट आहे आणि समाज ॲज अ पालक, पेरेंट्स म्हणून कायम त्यांच्या पाठीशी आहे. त्या विद्यार्थ्यांना ठिकठिकाणी जिथं मोठ्या प्रमाणात ऑपॉर्च्युनिटी मिळतील त्यांना तिथं पाठविण्यासाठी समाज त्यांच्याशी नेहमीच त्यांच्या पाठीमागं आहे आणि समाजाचा आर्थिक स्तर असेल किंवा समाजाचा बाकीच्या सामाजिक बांधिलकीचा पाठिंबा असेल, हा नक्कीच या मुलांशी आहे.
धन्यवाद सर.
आपलं नाव आणि हे.
रवींद्र जोगदंड, उपायुक्त, महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आणि ट्रॉफी सन्मान करत आहात. किती विद्यार्थ्याला याच्यामध्ये आपण आज सन्मानित करणार आहात?
गुरू रविदास सत्यशोधक समाज आयोजित या कार्यक्रमामध्ये आज जवळपास 60 विद्यार्थी आहेत, जवळपास 15 सेवानिवृत्त लोक आहेत आणि 10 ते 12 प्रमोटिव्ह आहेत, जे नवीन हुद्द्यावरती लागलेले आहेत, चांगल्या पोस्टला लागलेले आहेत, काही प्रमोशन झालेले आहेत. त्याहीपेक्षा या माध्यमातून फुले शाहू आंबेडकर कांशीरामजींची विचारधारा समाजामध्ये जावी हा मुख्य उद्देश आहे. आपण या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे की 26 जुलै आरक्षण दिन व साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती प्रित्यर्थ गुणवंत व सेवानिवृत्तांचे हार्दिक अभिनंदन. आयोजनाचा मुख्य उद्देश समाजात जागृती घडवून आणणे. ज्या शाहू महाराजांची आरक्षणाचा दिवस आम्ही आज मनवत आहे, ज्या आरक्षणामुळे आमच्यासारख्याला नोकऱ्या लागलेल्या आहेत, ते आरक्षण आज आम्ही गमावून बसलेलो आहेत. त्या पिरियडमध्ये आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. किती खेदाची बाब आहे. राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षणाला एवढं महत्त्व दिलं होतं 1902 सालामध्ये की जे पालक आपले विद्यार्थी शाळेत पाठवणार नाहीत त्या विद्यार्थ्यांना, त्या पालकांना एक आणा दंड केला होता. त्यांनी सक्तीचं शिक्षण केलं होतं. पालक ओरडत गेले होते, राजेश्वरी आमच्याकडे पैसे नाही आहेत, मुलांना मजुरीला नेतो. राजे म्हणत त्याची काळजी करू नका, मी गरिबांना कर लावणार आहे आणि तुम्हाला मुलांना शिक्षण देणार आहे. एवढं शिक्षणाचं महत्त्व त्यांना क्रांतिकारक ज्योतिबा फुलेंपासून, तथागत बुद्धापासून, ती जे छत्रपती महाराजांपासूनची जे विचारधारा त्यांनी घेतली ते प्रत्यक्ष अंमलात आणली. म्हणूनच राजर्षी शाहू महाराज हे सम्राट अशोकानंतरचे देशातले राजे आहेत बहुजनांचे. आणि राजर्षी शाहू महाराज आणि ज्योतिबा फुले हे बाबासाहेबांचा जो फुलेंचा आणि बाबासाहेबांपर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासामधला मोठा पिल्लर, पूल हे राजर्षी शाहू महाराज आहेत.
समाजातर्फे बरेच विद्यार्थी, महिला, मुलं आणि विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत. आजही आपण सर्वे केलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांच्याकडं परिस्थिती हलकीची असल्यामुळे ते पुढचं शिक्षण घेत नाही. आपण समाजातर्फे काय यांना पुढाकार घेऊन मदत करणार आहे?
मी काय म्हटलं तुम्हाला की 1902 सालामध्ये जे आरक्षण मिळालं, ज्यामधल्या संपूर्ण देशातल्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी शेवटच्या माणसापर्यंत जो विचार पोहोचवला, त्या माध्यमातून आज जोगदंड साहेबांसारखे IAS officer आणि हे सर्व दिसत आहेत. आज परिस्थिती काय झाली, 75 वर्ष झाली या देशाला संविधान देऊन. महाराष्ट्रातल्या किती शाळा बंद झाल्या सरकारी, तुम्हाला फिगर माहिती आहे, आणि किती बंद होण्याच्या मार्गावर आहे. प्राथमिक शाळा हे सुज्ञ नागरिक बनवण्याचे कारखाने आहेत बाबासाहेब म्हणतात. तुम्ही कारखाने जर बंद केले तर प्रोडक्शन होईल कुठून? या देशामध्ये एक विषमतावादी शक्ती जी आहे ते अतिशय विष ओकत आहे. हा जो निर्णय आहे होता हा असं म्हणतात की 2004ला याच्या विरोधातला निर्णय होता. आज हा निर्णय जो दिला गेलेला आहे, आपल्याला सन्मानच करायचा आहे, आदरच करायचा आहे, याबद्दल काहीच नाही आहे. परंतु चाललंय काय देशामध्ये?
त्यामुळे म्हणजे तुम्ही त्या जनावराला मुचकं लावं आणि त्याच्यापुढे ढेप ठेवावी, सरकी ठेवावी, खाईल का तो? नाही खाणार ना. म्हणून ज्योतिबा फुले म्हटले होते, राजर्षी शाहू महाराज, बाबासाहेब, सक्तीचं शिक्षण मोफत करा, मोफत, आरोग्य मोफत ठेवा, शेतकऱ्यांना सुविधा मोफत द्या. सगळ्या जगामधल्या सगळ्या देशामध्ये भारत हा पहिल्या क्रमांकाची शक्ती राहणार आहे, कारण भारताचं नाव जगामध्ये तथागत गौतम बुद्धामुळे आहे, ज्यांचा जन्म भारतात झालेला आहे.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून पालक आणि विद्यार्थ्यांना काय संदेश देणार आहात?
पालक आणि खास करून पालक आणि सेवानिवृत्त झालेले जे कर्मचारी आहेत की तुम्हाला ज्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून ही सुविधा मिळाली, कांशीराम साहेब नेहमी म्हणायचे की तुम्ही जो फायदा हुआ है वो औरों तक पोहोचाव, आमची जबाबदारी. आता मी स्टेट बँकेमध्ये 38 वर्ष अधिकारी म्हणून, कर्मचारी म्हणून राहिलो. मी फार हुशार होतो म्हणून नाही लागलो, आरक्षणाच्या बेसवर मी लागलो. मी भाड्यानं समाजामधली ही नोकरी मी भाड्यानं घेतली. ही भाड्याच्या नोकरीचा मोबदला मला काय द्यायला पाहिजे? Payback to the society. ते कर्तव्य त्यांनी बजवायला पाहिजे. सेवानिवृत्तवाल्यांनी आपली संध्याकाळ सोनेरी करावी. उर्वरित दिवसामध्ये जे तुम्हाला ऑफिसर्समध्ये करता आलं नाही ते तुम्ही करा. खेड्यापाड्यात जा, तुमच्या ज्ञानाचा उपयोग करा. आणि हे विद्यार्थी जे आहेत हे उद्याचे राष्ट्रनायक आहेत. यांनीसुद्धा भारतीय संविधानाला डोळ्यासमोर ठेवून जीवनाची वाटचाल करावी. त्यांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी आमच्या हार्दिक शुभकामना.
आपलं नाव? आपलं नाव?
माझं नाव गमा पिंजरकर, हे प्रदेश महासचिव आहे या गुरू रविदास सत्यशोधक समाजाचा. आणि हा सत्यशोधक ग्रंथ प्रकाशित झाला 26 जून 2023ला. वंदनीय रविदास, फुले, शाहू, आंबेडकर आणि कांशीरामजींच्या विचारधारेचे सत्यशोधक प्रबोधनकार डॉक्टर PA. Changole यांच्या चळवळीवरचा हा 30 वर्षातला ग्रंथ आहे. याचे मुख्य मार्गदर्शक थोर इतिहासतज्ञ आदरणीय प्राध्यापक मामा देशमुख आहेत आणि या ग्रंथाचा मी संपादक मंडळाचा अध्यक्ष आहे.
धन्यवाद.
आपण वाटेल जे काही आपल्याला करता येईल तो प्रयत्न आपण केला पाहिजे, अशी मी सेवानिवृत्तांना विनंती करेल. या ठिकाणी कारण आपल्याला जो पाऊस पडला आमच्याकडे असं म्हणायला काही हरकत नाही. एवढे दाते या सभागृहामध्ये बसलेले आहेत. त्यांच्या योगदान देणाऱ्यांच्या नावाचं सुद्धा या ठिकाणी उल्लेख करणार आहोत. उल्लेख होणारच आहे. ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांच्या नावाची इथं घोषणा होईल. आणि बागिस्कर साहेब गेल्या एक महिन्यापासून परेशान आहेत. विद्यार्थ्यांना फार मोठं एक वेगळ्या आगळं प्रकारचं मोमेंटो, गौरव चिन्ह, जवळपास एक 40,000 रुपयाचा खर्च त्यांनी विद्यार्थ्यांसाठी स्वतःहून केलेला आहे. मी त्यांचे सुद्धा मनापासून त्यांना धन्यवाद देतो, पासून धन्यवाद देऊन थांबतो. जय जय रविदास, जय भीम, जय भारत, जय संविधान.